नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुख्यमंत्री फडणवीसांची उद्धव ठाकरेंना काल ऑफर, आज uddhav thackeray फडणवीसांच्या भेटीला. पडद्यामागे नेमकं घडतंय काय, जाणून घेऊयात या सविस्तर बातमीपत्रात. मित्रांनो, जय महाराष्ट्र. थोड्याच वेळात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. राजकीय घडामोडींना वेग आला आहे. बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यामध्ये खेळीमेळीचे संवाद पाहावयास मिळालं आणि त्याचवेळी फडणवीस यांनी uddhav thackeray यांना सत्तेत येण्याची ऑफर दिली होती. तुम्हाला सत्तेत येण्याचा स्कोप आहे असं म्हटलं होतं. त्यावर चर्चा सुरू असताना आता मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे uddhav thackeray हे आज फडणवीसांची भेट घेणार आहेत. ही भेट विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या कार्यालयात होणार आहे. uddhav thackeray राम शिंदे यांच्या कार्यालयात पोहोचले आहेत. फडणवीसांनी बुधवारी uddhav thackeray यांची थेट सत्तेत सहभागी होण्याचं निमंत्रण दिलं होतं. तुम्हाला इकडे येण्यासाठी स्कोप आहे, तुम्ही इकडे येऊ शकता असं म्हटलं होतं. त्यानंतर आज uddhav thackeray आणि फडणवीस यांची भेट होणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. दरम्यान ही भेट नेमकी कोणत्या कारणासाठी आहे हे अद्यापही समोर आलं नाही. मात्र या भेटीची आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. 5 जुलै रोजी मुंबईत विजय मेळावा पार पडला. या मेळाव्याला दोन्ही ठाकरे बंधूंची मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांची उपस्थिती होती. तब्बल 20 वर्षानंतर हे दोन्ही बंधू एकत्र आले होते. यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी हे दोन्ही बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा जोरदार रंगली आहे. मात्र मनसेचे प्रमुख राज ठाकरे हे अजूनही या युतीबाबत सावध भूमिका घेताना दिसत आहे. दुसरीकडे आता आज uddhav thackeray हे फडणवीस यांची भेट घेणार आहे, त्यामुळे या भेटीला महत्त्व प्राप्त झालं आहे. सर्वच पक्षाकडून आता महापालिका निवडणुकीची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. त्याचपूर्वी ही भेट होत असल्यानं या भेटीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.